नमस्कार, आज आपण बनवणार आहे कुरकुरीत चटपटीत बटाटा वटाण्याचे रोल. चला तर मग तयारी करू.
सारणासाठी घेतले आपण 3 बटाटे आणि 1 वाटी मटार, फ्रेश मटार. तर बटाटे शिलून घ्यायचे आपल्याला, शिलून आणि कट करून घ्यायचे आहेत ते. या पद्धतीने शिलून घ्यायचे. बटाटे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला, मोठे मोठे कट करायचे आहेत. आणि पाण्यात टाकून घ्यायचे आहे आपल्याला ते. तसेच हे पण बटाटे कट करून घ्यायचे आहेत. आपले बटाटे शिलून त्याचे पीस करून झाले, मटार रेडी आहे. आता आपण बॉईल करून घ्यायचे त्याला. त्यासाठी मी गॅस पेटवून घेतलेला आहे, कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. खूप पाणी टाकणार नाही मी. त्यात मटार आणि बटाटे टाकून घ्यायचे आहेत. फ्रेश मटार टाकून घ्यायचे आहे त्याच्यात. आणि कुकर बंद करून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कोटिंगसाठी मैदा घ्यायचा आहे आपल्याला. एक वाटी भरून मैदा घेतला आहे, त्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मैद्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तेल टाकलं तरी चालतं, मी तूप टाकते. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
आणि पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. आता ते पीठ भिजवून झालेलं आहे. हे असंच आपल्याला 15-20 मिनटं झाकून ठेवायचं आहे. बटाटे मटार छान उकडलेले आहेत. आपण याला आता मॅश करून घेणार आहोत. बटाटा आणि वाटाणा मॅश करून झालेला आहे. चला तर मग आपण पुढची तयारी करू. कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. गॅस पेटवून घेतलेला आहे. त्यात थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की आपण त्यात जिरं टाकून घेणार आहोत. जिरं तडतडलं की 1 चमच अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला, थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि मसाला एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्यात हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं एकजीव करायचं आहे. यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे छान मिक्स झालेलं आहे. यात आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून पण मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि हे आता गार करून घ्यायचं आपल्याला. गॅस बंद करून मिश्रण गार होऊ द्यायचं आहे. थोडं गार झालं का मी त्यात अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. जो मैदा भिजवलेला होता त्यातून आपल्याला एक गोळा करून घ्यायचा आहे छोटासा. एवढा गोळा घेतला आहे मी, तो लाटून घ्यायचा आहे आपल्याला चपातीसारखा. या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आपल्याला. पोळी लाटल्याच्या नंतर आपण तिला साईडने कापून घेणार आहोत. या पद्धतीने कापून घ्यायची, इकडून पण कट करून घ्यायची आपल्याला, ह्या साईडने पण कट करून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने पण कट करून घ्यायची आहे. आणि लांब साईजमध्ये ज्या साईडने लांब असेल त्या साईडने पण आपल्याला कट करून घ्यायचे. आपल्याला अशा पट्ट्या लागणार आहेत. अशा पट्ट्या आपण तयार करून घेऊ. या पद्धतीने आपल्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत. बॅटर गार झालं आहे, आपल्याला त्याचे रोल करून घ्यायचे आहेत. या साईजमध्ये रोल बनवून घ्यायचे आपल्याला सगळे.
2 पोह्यांचे चमचे भरून मैदा घेतला मी. त्यात पाणी टाकून बॅटर तयार करून घेणार आहे. खूप पातळ करायचं नाही आपल्याला, ते बॅटर घट्ट ठेवायचं आहे, खूप घट्ट पण नाही ठेवायचं. म्हणजे या पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पोलपाट घेतलं आहे, ज्या पट्ट्या लाटल्या होत्या ती घ्यायची आपल्याला. एक ती पट्टी घेतली, त्याच्यावरती असं रोल ठेवायचा आहे आणि असं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे थोडं जे मैद्याचं बॅटर केलं होतं ते लावायचं आहे थोडं, म्हणजे त्याच्याने चिपकून जाईल ते. त्या मैद्याच्या बॅटरने ह्या दोघं साईडने असं लावून घ्यायचं आहे त्याला. हे असे सगळे रोल तयार करून घ्यायचे आपल्याला. मैदा लावल्याच्या नंतर कसं पॅक चिपकून जाईल ते. या पद्धतीने मैदा लावून आणि ठेवत चालायचे. चला सगळे तयार करून घेऊ असे. या पद्धतीने सगळे रोल माझे बनवून झालेले आहेत. चला तर आपण तळायला घेऊ आता. कढई गरम करायला ठेवली, त्यात आपण तेल टाकून घेणार आहोत. आता तेल नॉर्मल गरम झालेलं आहे. चला आपण रोल सोडून देऊ आता त्यात. खूप फुल गॅसवरती पण नाही तळायचे आहेत ते, मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत. जसे बसतील तसे तळून घ्यायचे आहेत.
छान तळल्या गेले एका साईडने, आता दुसऱ्या साईडने पण तसेच तळू द्यायचे आहेत. छान कलर येतोय. आपले रोल छान तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेणार आहोत.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर तुम्ही पण ट्राय करा. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग भेटू उद्याच्या रेसिपीमध्ये.